माननीय पद्मश्री डॉक्टर DY Patil यांना 90व्या वाढदिवसानिमित्त हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय संजय डी पाटील, माननीय आमदार सतेज डी पाटील, माननीय माजी आमदार ऋतुराज पाटील, माननीय पृथ्वीराज पाटील, माननीय तेजस पाटील, माननीय देवश्री पाटील व DY Patil group. सामाजिक कार्यकर्ते महेश उत्तरे यांच्यातर्फे स्नेहबंध कामगार दिवाळी मेळाव्याचे आयोजन. दिवाळी हा प्रकाश, आनंद आणि एकोप्याचा सण आहे. या सणात घरोघरी फराळ, अंगणात दिव्यांची आरास केली जाते, दाराला तोरण बांधले जाते आणि आकाशकंदील लावला जातो. दिवाळी सर्वत्र उत्साहाचं वातावरण असतं. अंधारावर प्रकाशाचा विजय साजरा करताना लोक आपल्या प्रियजनांना शुभेच्छा देतात आणि नवीन उमेद, आशा व सकारात्मकतेने नव्या वर्षाची सुरुवात करतात. प्रत्येकजण हा सण आपापल्या परीनं उत्तमरित्या साजरा करत असतं. याच पार्श्वभूमीवर सामाजिक कार्यकर्ते महेश उत्तुरे यांनी राजारामपुरी 13वी गल्ली येथील संयुक्त महाराष्ट्र हाऊसिंग सोसायटी हॉलमध्ये स्नेहबंध कामगार दिवाळी मेळावा आयोजित केला होता. यावेळी सामाजिक कार्यकर्ते महेश उत्तुरे यांच्या हस्ते कामगारांना भेटवस्तू देण्यात आल्या. यावेळी शिवसेना ठाकरे गटाच्या kolhapur जिल्हा संघटिका व माजी नगरसेविका प्रतिज्ञा उत्तुरे, रीमा देशपांडे, विशाल देवकुळे, योगेश पोवार यांच्यासह कामगार मोठ्या संख्येनं उपस्थित होते. MAZA MAHARASHTRA NEWS, kolhapur.